ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे 5 ब्लाऊज एक सोबत कसे कटिंग करायचे एका मापाचे. तर बघा, सर्व ब्लाऊजची ओपन बाजू माझ्याकडे आहे आणि बंद बाजू समोर आहे. आणि अगोदर मी पेपर कटिंग केलेला आहे. मी नेहमीच सांगत आले, अगोदर पेपर कटिंग करायचं, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करायचे. तर बघा, पाठीचा भाग हा व्यवस्थित, मेन म्हणजे पाठीचा भाग बंद बाजूवरती ठेवायचा आणि बाकीचे पार्ट तुम्ही कुठेही काढले तरी चालतात, नो प्रॉब्लेम, काहीच अडचण येत नाही. तर बघा, पाठीचा भाग व्यवस्थित बंद बाजूवरती आखला आहे मी आणि ठेवून आखत आहे आणि बाकीचे पण पार्ट असेच व्यवस्थित ठेवून आखायचे आहेत. तर पेपर कटिंग तुम्हाला अगोदर यायला पाहिजे मैत्रिणींनो. जे कोणी नवीन असतील चॅनलवरती, तुम्ही पहिला पेपर कटिंगचा व्हिडिओ बघा, ब्लाऊजची मापं कशी घेतली तो व्हिडिओ बघा, स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला शिवणकाम येणार आहे. नाहीतर तुम्ही नवीन असताना हा व्हिडिओ बघितला की लगेच तुम्हाला अजिबात लगेच ब्लाऊज कटिंग येणार नाही आणि शिवता पण येणार नाही. त्यामुळे तुमचा पाया भक्कम असणं गरजेचं आहे, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्ही पहिले सर्व स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघत या, तरच तुम्हाला हे कटिंग येणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहेत आपले सर्व व्हिडिओ मैत्रिणींनो, स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा, तुमचा पाया भक्कम करा. मशीन कशी चालवायची, मशीनचं पॅन्डल कसं मारायचं, साडी कोणी साडी फॉल पिको करत असेल त्याबद्दल पण सविस्तर माहिती मी दिलेली आहे. सर्व व्हिडिओ स्टेप बाय स्टेप बघा, तरच तुम्हाला शिवणकाम लवकर येणार आहे. अगदी 1-2 महिन्यामध्ये परफेक्ट तुम्ही टेलर होणार आहात. त्यामुळे तुम्ही सर्व व्हिडिओ बघा. तर पहा, आपलं हे सर्व चॉकने आखून झालेलं आहे एकदम सावकाश आणि सोप्या पद्धतीने. तर आता हे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर अगोदर आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. तर 5 पॅटर्न असतात, लक्षात घ्या. आपले कटोरीचे 4 टकचे 4 असतात, प्रिन्सेस कटचे 4च असतात. 3 प्रिन्सेस कट असेल तर 5 निघतात. 3 प्रिन्सेस कट पण पेपर कटिंग तुम्हाला लवकर दाखवणार आहे. तर बघा, क्रॉस पट्ट्या आपल्या 4 न काढता मी अशा वेगवेगळ्या, एक वेगवेगळ्या अजिबात काढलेल्या नाही, एक सोबत काढलेल्या आहेत सर्व जॉईंट. ब्लाऊज पीस सरकून देऊ नका, व्यवस्थित एकावरती एक ठेवा, अजिबात इकडे तिकडे हलता कामा नये. तर 2 पार्ट आपले कटिंग करून झाले आहेत. आता कटोरीच्या तिसऱ्या साईडचा आपण म्हणजे कटोरीच्या साईडचा तिसरा पार्ट कटिंग करत आहोत. तर खूप सोप्या पद्धतीने मी कटिंग करत आहे. आणि हा जो वरचा ब्लाऊज आहे ब्लॅक कलर डिझाईनवाला, तो पण तुम्हाला मी टिच करून दाखवणार आहे. 5 ब्लाऊजमधला एक ब्लाऊज मी तुम्हाला टिचिंग म्हणजे शिवून दाखवणार आहे. आणि जसं आपण ब्लॅक कलरचा ब्लाऊज शिवू त्याच पद्धतीने आपल्याला सर्व बाकीचे ब्लाऊज शिवायचे आहेत.
मी कटिंग करताना इकडे तिकडे ब्लाऊज पीस एकही सरकून देत नाहीये, काळजी घेत आहे. तुम्ही सुद्धा तुमचे ब्लाऊज कटिंग करताना काळजी घ्यायची आहे. तर आपले सर्व पार्ट कटिंग होत आलेले आहेत आणि आता मी तुम्हाला सर्व पार्ट जे 5-5 एका एका ब्लाऊजचे 5-5 पार्ट निघालेले आहेत ते सर्व एकावरती एक ठेवून दाखवणार आहे. तर पहा, एक ब्लॅक कलर आहे, एक ब्ल्यू कलर आहे, रेड, ग्रीन आणि व्हाईट असे 5 कलरचे ब्लाऊज मी कटिंग करून दाखवलेले आहेत. आणि त्यावरती 5 पार्ट जे निघालेले आहेत आपले वेगवेगळे ते व्यवस्थित सगळे एकावरती एक ठेवून घेऊया. तर पहा, सर्व पार्ट आपण ठेवलेले आहेत. आता हा आहे पाटीचा भाग, तर याचा गळा मी कटिंग केला नव्हता, आता कटिंग करत आहे. तर बघू शकता गळे पण कट करत आहे. एकदम सावकाश आणि सविस्तर माहिती देत मी तुम्हाला 5 ब्लाऊज कसे कटिंग करायचे ते दाखवले आहेत. आणि हे पहा, खूप छान आणि एकदम मस्त असे गळे पण कटिंग झाले आहेत. तर हा जो डिझाईनचा आपला ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस होता तो मी तुम्हाला पूर्णपणे शिवून दाखवणार आहे. त्यासाठी मी काढत आहे आता कंबरपट्टी. 2-2 इंचाच्या कंबरपट्ट्या काढायच्या असतात. जेवढा कपडा असेल तेवढा तुम्ही कमी जास्त पट्ट्या काढू शकता. कंबरपट्टी, हुक लुक पट्टी आणि गळ्याला तिरक्या पट्ट्या काढायच्या असतात. जर तुम्ही सरळ पट्ट्या काढल्यात पायपिंग छान येणार नाहीये. कधी पण गळ्याला गळा आपण जेव्हा पायपिंग करतो त्यावेळेस तुम्हाला तिरक्याच पट्ट्या काढायच्या असतात. तिरक्या पट्ट्या काढल्यानंतर ब्लाऊज पीस जेव्हा आपण टीच करू, पायपिंग करू त्यावेळेस खूप सुंदर असं आपलं पायपिंग येत असतं. तर अशा पद्धतीने आपले सर्व 5 ब्लाऊज कटिंग झालेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा मैत्रिणींनो. लवकरच ब्लॅक कलरचा टिचिंगचा व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, तो पण व्हिडिओ नक्की बघा. चला तर पटकन सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.